ज्या कंपनीला माझं माझ्या घरात येडा माय माझा नाद करायचा नाही हे गाणं असेल, होऊ दे तुझं माझं लगीन ग, पुढचं माझंही बघीन ग, हे माझं गाणं. आणि त्याच कंपनीला मी कालच गाणं गायलेलं आहे येडेश्वरीच्या यात्रेसाठी. आग भयान उन्हात आमराई बनत अंगाला पोळत्या झाळा. आग भयान उन्हात आमराई बनत अंगाला पोळत्या झाळा. अग येडा माय लावला सलाळन बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावला सलाळन बाण खेळू दे मोकळा.
बाण खेळू दे मोकळा, येडा माय लावला सळाला बाण खेळू दे मोकळा.
अग अंबाबाई लावला सलाळन बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावला सलाळन बाण खेळू दे मोकळा.
अगं अंबाबाई लावला सळाला बाण खेळू दे मोकळा. अंबाबाई लावला सळाला बाण खेळू दे मोकळा.
अंबाबाई अंबाबाई. ज्या कंपनीचं गाणं आहे त्या कंपनीचे मालक माझे मोठे बंधू माननीय श्री मोना जाधव स्टार MJ, ज्यांचं गाणं तुम्ही टीव्हीवरती बघता ते गाणं माझ्या आवाजामध्ये आहे, त्यांच्या कंपनीचं गाणं आहे. होऊ दे तुझं ना माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग. आणि त्याच कंपनीला मी काल गाणं गायलं आहे. अगं पालखी तुझी येता, पालखी तुझी येता भरत आराध्यांचा भार.
आराध्याचा भार, आराध्याचा भार,
पालखी तुझी येता भरत आराध्यांचा भार.
आराध्याचा भार, आराध्याचा भार.
अगं पालखी तुझी येता भरत आराध्यांचा भार. राहुल दा शब्द क्या मुकडा भी क्या लायला है मैंने. अगं पालखी तुझी येता भरत आराध्यांचा भार. आणि चैत्र महिना उन्हाळा, पालखी तुझी. अगं शिनगार माझ्या गळ्यात मणी, अगं शिनगारानं सजलो माझ्या कपाळी कुंकुटिळा. शिनगारानं सजलो माझ्या कपाळी कुंकुटिळा. अगं येडा माय लावला सलाळन बाण खेळू दे मो. येडा माय लावला सलाळन बाण खेळू दे मोकळा.
अंबाबाई लावला सळाला बाण खेळू दे मोकळा. अंबाबाई लावला सळाला बाण खेळू दे मोकळा.
आणि दरवर्षी माझं येरमाळ्यामध्ये गाणं फेमस असतं, म्हणून मला सांगायचं ह्या वर्षी देखील, गेल्या वर्षी सुद्धा माझी गाणी वाजली, त्याच्या गेल्या वर्षी सुद्धा वाजली, आतापर्यंत वाजतच आलेले आहेत म्हणून. आणि ह्या वर्षीचा इतिहास मी पुढचा सांगतोय की ऐकती या येडूसार भक्त गुणवानात,
भक्त गुणवानान, भक्त गुणवानान,
अगं ऐकती या येडूसार भक्त गुणवानात,
भक्त गुणवानान, भक्त वनान.
अगं ऐकत या येडू सार फक्त गुणवनाच, औंदा वाजल गाजल फक्त मोनाचं गाणं.
वाजल गाजल फक्त मोक्याच गाणं, वाजल गाजल फक्त मोक्याच गाणं.
वाजल गाजल फक्त मोनाचं गाणं.
वाजल गाजल फक्त मोनाच गाणं, वाजल गाजल फक्त मोनाच गाणं.
आणि यात्रेमध्ये लोक यात्रेमध्ये जातात, पण यात्रेमध्ये मी गेलो की तिथून पैसे गोळा करून घेऊन येतो. हे वरदान मला त्या येडायचं आहे म्हणून सांगतोय. आग डोंगरात गाणं गातोय साजन कोकिळा, तुझ्या डोंगरात गाणं गातो साजन कोकिळा. अग येडा माय लावला लाळन बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावला लाळन बाण खेळू दे मोकळा.
अगं अंबाबाई लावलास लाळण बाण खेळू दे मोकळा. अंबाबाई लावलास लाळण बाण खेळू दे मोकळा.
येडा माय लावला लाळन बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावला.